Hello guys, good morning, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आज सकाळी सकाळी म्हणजे मी सकाळी सकाळी उठल्याबरोबर जेव्हा केव्हा तर मी आज अशी रेडी झाली आहे, कारण का आमच्या यवतमाळमध्ये चालू आहे छानपैकी पाऊस. तर दिसतंय का इकडे पाऊस पाऊस? तर चालू आहे छानपैकी पाऊस. आणि माझी खूप दिवसाची इच्छा अशी होती की मी शूट करावं पावसामध्ये छानपैकी व्हिडिओ. सो आज मी परत एकदा व्हाईट साडी घालून रेडी झाली आहे. कशी दिसते नक्की सांगा. आणि छान तिकडे छानपैकी झोपूनच आहे अजूनपर्यंत, कारण का पाऊस चालू आहे, त्यामुळे ती छानपैकी गाल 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 झोपून आहे. Good morning no, good morning, good morning.
सकाळी सकाळी रेडी झाली म्हणते, किती वाजले पाहा तर. म्हणजे सकाळ झाली का?
आई म्हणते सकाळी सकाळी रेडी झाली म्हणून सांगत आहे, म्हणते टायमिंग पाय बरं, म्हणते किती वाजले. तर आई इकडे झाडत आहे. <laughs> तू पण तर आत्ता झाडत आहे ना, मग जी सकाळच झाली.
मग आता झाडत आहे म्हणजे सकाळ झाली.
जे कामं झाले आहे जवळपास. आता पाऊस चालू असल्यामुळे नाही झालं तरी पण मग मी नंतर असा विचार केला, हो माझा शूट होते म्हणून मी उठून गेली पटकन. तर मी आता बघते कसा काय करायचं. तर मी आता ट्राय करते पावसामध्ये, कारण का मी स्वतः नाही करू शकत, आईला करावं लागणार आहे शूट. छत्री घेऊन छत्रीमध्ये आणि आईचं थोडंसं शूट करायचं म्हटलं थोडंसं ना काही ना काही ते तर थोडासा त्रासच जाते, प्रॉब्लेमच जाते. तर आता बघूया कसं होते काय होते. तर नाही झालं तर जसं जमेल तसं पण करायची ती इच्छा आहे तर करून टाकू, नाही करणं झालं तर पावसात भिजूया, आनंद घेऊया पावसाचा. सो व्हिडिओ तुम्ही बघत चला आजी आले आणि छोटे छोटेच येणार आहे आता, तर बघायला तेवढा काही त्रास पण जाणार नाही आहे. सो प्लीज बघत चला आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. फायनली मी आता एवढी ओली झाली आहे सध्याच्या काळामध्ये. व्हिडिओ केले आहे मी, 2 ते 3 व्हिडिओ बनवले आहे, पण आईच्याने जसं जमलं तसं आईने बनवून दिले. आणि साडी भिजून पूर्ण चिपकून त्यामुळे मला पण टास्क व्यवस्थित जमला नाही आहे. सो जसं कसं जमला असेल तर तसं तुम्ही ट्राय बघून घेसाल. मी टाकते तेव्हा जास्त मोजकेच केले, 2 ते 3 केले, कारण काही छत्री पकडून आईला करणं नव्हतं होत, एका हाताने छत्री आणि एका हाताने मोबाईलचं शूट. तर आता मी खूप जास्त ओली गच झाली आहे, बघा दिसत असेल तरी. तर आता मी पटकीनं जाऊन आंघोळ वगैरे करून घेते, कपडे चेंज करते, आता सर्दी लागून जाईल मला.